जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयाने आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावन धोळे साहेब कार्यकारी प्रदेश अध्यक्ष आमचे रवी चव्हाणजी आणि मंत्रिमंडळातल्या सगळ्याच मंत्र्यांना प्रत्येक महिन्यात दोन जिल्ह्याचा प्रवास हा आम्हाला निघून दिलेला आहे आणि त्याप्रमाणे ह्या महिन्याचा प्रवास धाराशिव आणि गणशिव मी दोन्ही जिल्हे माझ्याकडे दिले होते त्यानुसार आज धाराशिवच्या जिल्ह्या दौऱ्यावर मी आलो होतो आणि पूर्ण दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या खात्यासंदर्भात आढावा बैठक घेणं भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक बैठका घेणं त्यासाठी मी याच्यानंतर जात आहे या पद्धतीचे पूर्ण दिवसाचा कार्यक्रम आम्हाला आखून दिलेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा लातूर विभागामध्ये मत्स्य उत्पादनाची आणि मत्स्य व्यवसायाचा एकत्रित पूर्ण आढावा मी ह्या निमित्ताने सगळ्या माझ्या सहआयुक्तांच्या समोर घेतलेला आहे सन्मान्य जिल्हाधिकारी पण माझ्याबरोबर होते सन्मान्य सी ओ होते पोलीस अधीक्षक मानव उपस्थित होत्या आणि ह्या विभागामध्ये मत्स्य व्यवसायाच्या अनुभवना मत्स्य उत्पादन वाढवायचं कसं या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली आताच्या प्रयत्नावर मी समाधानी नाही आत्ताच्या एकत्रित प्रयत्नांमध्ये पारदर्शकता मला दिसली नाही तलाव ठेके ज्या पद्धतीने दिले गेलेले आहेत त्याच्यामध्ये मला अजून नियमितता आणायची आहे पारदर्शकता आणायची माझ्यासमोर आहे त्या तलावांवर मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण आहेत त्या संबंधित आम्ही एक अहवाल तयार करून पोलीस अधीक्षक माझ्याकडे देणार आहे आणि त्यांची मदत घेऊन अतिक्रमण काढण्याचं आमची मोहीम सुरू होणार आहे त्याचबरोबर त्या तलावांमध्ये साचलेला गाड ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामुळे फटका बसतो ह्या पूर्ण विभागावर मध्ये मत्स्य व्यवसायाच्या दृष्टिकोनातून खूप मोठी क्षमता आहे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी गोड्या पाण्यांच्या या मासेमारीवर स्वतंत्र धोरण तयार करा किंवा ह्याचं उत्पादन वाढवा उदाहरण देशाच्या या गोड्या पाण्यांच्या मासेमारीमध्ये तलावाच्या मासेमारीमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत महाराष्ट्र राज्य म्हणून आंध्र आणि हे सगळे राज्य फार पुढे आहेत आणि म्हणून माझ्या खात्याच्या माध्यमातून या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हावेत त्या बाबतीमध्ये मी माझ्या सगळ्याच सह आयुक्तांच्या समबरोबर आणि अन्य अधिकाऱ्यांबरोबर आता बैठक घेतलेली आहे मला विश्वास आहे की माझ्या आमच्या सगळ्यांची चर्चा झाल्यानंतर येणाऱ्या कालावधीमध्ये हो पाचशेच्या का पेक्षा जास्त तलाव पाचशेपेक्षाही जास्त तलाव जे आपल्या ह्या विभागामध्ये आहेत त्याच्यामध्ये उत्पादन निश्चित पद्धतीने वाढेल खऱ्या अर्थाने मच्छीमारांना मच्छीमारांमध्ये आर्थिक समृद्धी येईल एक महत्वाचा बात निर्णय जो आमच्या फडणवीस साहेबांच्या सरकारने महायुतीच्या सरकारने जो घेतलेला आहे तो म्हणजे मच्छी मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं आणि मग त्या दृष्टिकोनातून विविध योजना राबवणं या मासेमारी करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीने आपण मराठवाड्यामध्ये या, या विभागामध्ये शेतकऱ्यांना जे जे लाभ देतो विविध केंद्र सरकार किसान क्रेडिट कार्ड शेतकरी सन्मान हे विविध ज्या काही योजनांचे लाभ देतो त्यांना साधन समृद्धीमध्ये विविध पद्धतीने आपण सबसिडी देतो विमा असो किंवा नुकसान भरपाई असो या सगळ्या बाबतीमध्ये यापुढे त्यांनी मच्छीमारांना पण त्या निकषामध्ये बसवावं या दृष्टिकोनातून आमची चर्चा झाली मला विश्वास आहे या बाबतीमध्ये उत्पादनामध्ये निश्चित पद्धतीने वाढ होईल आणि आपल्याला फरक देईल धन्यवाद सर आपण आज धाराशिव जिल्ह्यामध्ये दौऱ्या सुरुवात आहेत तुळजा दर्शन घेऊन केलेले आहे दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात केलेली आहे आपण काय साकडे घातली देवीना आज दर्शन केल्यानंतर देवीचे खरं म्हणलं तर मी आभार मानण्यासाठी आलेलो देवीला तर देवीच्या आशीर्वादामुळे आज राज्यामध्ये हिंदुत्वाचे विचाराचे सरकार आहे लोकसभेच्या निकालानंतर जे हिंदुवर संकट आमच्या राज्यावर येऊ पाहत होतं त्याला योग्य उत्तर देवीने आम्हाला आशीर्वाद देऊन एक भगवादार सरकार ह्या राज्यामध्ये आणलेलं आहे आणि त्यामुळे देवीचा आशीर्वाद देवी आशीर्वाद घेण्यासाठी आणि प्रामुख्याने आभार मानण्यासाठी मी आलो दिलेली आहे त्या बाबतीमध्ये आमची इच्छा एवढीच आहे की तलाव ठेक्यांमध्ये स्पर्धा व्हावी पण ती कुठली पाचशेच्या वर्षाच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बोलल्यानंतर जे छोटे तलाव आहेत एकदम छोटे त्यांच्यावर आम्ही तो स्टेव्ह लागून ठेवलेला आहे आधी फक्त मोठे तलाव आहेत पाचशेच्या वरती जिथेवर आम्हाला उत्पादन वाढू शकतं त्याच्यामध्ये आम्हाला कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये आम्हाला विविध नाविन्यपूर्ण ना प्रयोग करायचे त्याच्यामध्ये उत्पादन विविध माध्यमातून आपण कसे वाढवू शकतो यावर आम्हाला काम करायचं आहे आणि म्हणून आठ ते दहा दिवसामध्ये आमची पुढची तारीख आहे मला विश्वास आहे माननीय न्यायालय आमचं म्हणणं ऐकून घे ते स्टे उचले आणि परत एकदा मच्छीमारांच्या उन्नतीसाठी आणि ठेक्याचं उत्पादन वाढवण्यासाठी आम्हाला संधी देईल तलाव ठेक्यांमध्ये जस मी तुम्हाला बोलतो पारदर्शिकता दिसली नाही आहे आम्हाला उदाहरण कोणा एकाच्या नावाने संस्था आहे चालवणारा कोण दुसरा काय म्हणून ह्या सगळ्या बाबतीमध्ये जेवढ्या पाचशे सोळा ज्या आमच्याकडे मच्छीमार संस्था आहेत त्यांना ठेके दिलेले आहेत प्रत्येकाची माहिती माझ्या मंत्रालयाने मागवलेली आहे प्रत्येकाची माहिती दिली जाईल अभ्यास केला जाईल तो आहे का उत्पादनाची नोंद का केली या सगळ्याची माहिती घेतल्यानंतर त्याला ठेका ठेवायचा आहे का, थे का, का, का काईस, काईस की दुसऱ्याला दुसऱ्या या सगळ्याची सगळ्याची स्क्रुटनी अभ्यास केल्यानंतर निर्णय घेतला आणि काही मासे संस्थांना पैसे मागितले आहेत समजा ते सगळं लायसन रिन्यू करताना पैसे मागितलेितेश राणे आहे सगळ्याला उत्तर भेटेल सगळ्याची तक्रारी आलेली आहेत माझ्याकडे की जे काही कोण मस्ती करताय त्याच्यामुळे उत्पादनामध्ये फरक पडतोय आमच्या पारदर्शक आणि मूळ मच्छीमारांना याचा फायदा भेटत नाहीये त्याच्या सगळ्यांचं सुद्धा फरक कसे सरळ होतात माझ्यावर सोडा आपल्या कार्यालयामध्ये अनेक पदरिक्त आहेत सहायक वगैरे महत्वाचा विषय आम्ही काय करणार आहे की जी काय आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आयुक्त आमच्या इकडे पदही रिक्त आहे स्वतंत्र आमचं मंच कार्यालय पण नाही आहे या सगळ्यावर आम्ही मंत्रालय म्हणून सरकार म्हणून आम्ही लवकरच पद भरण्याची भूमी पण घेणार एक पण त्याच्याही पुढे जाऊन आमच्या मंच खात्यामध्ये ए आयचा वापर कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर आम्ही लवकरच करायला सुरू करणार आहोत ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये आम्हाला फायदा फा, भेटेल त्याचबरोबर डिजिटलायझेशनच्या माध्यमातून आम्ही ह्याच्यामध्ये पण जिथे आम्हाला उत्पादन वाढवण्यासाठी किंवा माहिती गोळा करण्यासाठी आता फार लिमिटेशन देतात कारण का नेमकं एक संस्था ठेका घेतल्यानंतर ती त्या थेट त्या थे तलावामध्ये किती उत्पादन करतं तर ह्याची माहिती गोळा करण्याची यंत्रणा आमच्याकडे नाही आहेत मंत्रालयामुळे ती आता या ए आयच्या माध्यमातून आणि डिजिटलायझेशनच्या माध्यमातून आमच्याकडे माहिती आल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने मदत करू चला